नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. या सोमवारी म्हणजेच 24 तारखेला Russia आणि Ukraine यांच्यातल्या युद्धाला 3 वर्ष पूर्ण झाली. चौथ्या वर्षामध्ये याचा प्रवेश होत असतानाच अमेरिकेकडनं घेतली जाणारी भूमिका आणि त्यावरती संपूर्ण जगाचं लागलेलं लक्ष या संदर्भात आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, 24 तारखेला 3 वर्ष पूर्ण झाली असं आपण म्हणतो, पण मुळातच हा 3 वर्षांमधला प्रवास थोडासा अनपेक्षित होता किंवा हे युद्ध इतकं काळ लांबेल असंही फारसं कोणाला वाटलेलं नव्हतं. एकूणच Russia आणि Ukraine यांच्यामध्ये असणारा जो काही आकारमान आहे किंवा त्यांची लोकसंख्या आहे किंवा त्यांची ताकद आहे त्याप्रमाणे, पण एक अभ्यासक म्हणून तुम्ही या 3 वर्षांकडे कशा पद्धतीने बघता याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
जेव्हा रशियाने आक्रमण केलं युक्रेनवरती फेब्रुवारी 24, 2022 मध्ये, त्यावेळेस पहिले काही दिवस अशी एक धारणा होती लोकांची की साधारण 10 दिवसात हे युद्ध संपेल, 7 ते 10 दिवसामध्ये. आणि त्याच्यामध्ये लोकांना म्हणजे Russia ची ताकद इतकी जास्ती आहे युक्रेनपेक्षा की Ukraine पराजित होईल खूप पटकन आणि हार मानून घेईल असं वाटलं होतं. तर त्याच्यात दोन गोष्टी झाल्या की Russia ची पॉलिसी किंवा Russia चा जो युद्धनीती जी होती, रणनीती जी आहे होती त्यावेळेस, ती चुकीची ठरली. त्यांनी युक्रेनच्या ताकदीचा अंदाज त्यांना आला नाही, त्यांनी त्यांना अंडर एस्टिमेट केलं आणि त्यामुळे ते युद्ध पहिल्या 10 दिवसात न संपता आज गेले 3 वर्ष ते युद्ध सुरू आहे. कारण युक्रेनला हे माहिती होतं जवळजवळ 4-1 वर्षापासून की कधी ना कधीतरी Russia त्यांच्यावर आक्रमण करेल. कारण Russia सुद्धा त्यांना असं इंडिकेशन बऱ्याच वेळा देत होतं की Ukraine जे काय करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे नेटो, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन मध्ये सामील होण्यासाठी, सदस्य बनण्यासाठी त्यांनी ऍप्लिकेशन केलेलं आहे. बाकीचे पश्चिमी देशांचे जे सेनेचे काही लोक सारखे त्यांना येऊन ऍडवाइस करत होते. तर Russia चं सारखं हे म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला पुश करू नका, आम्हाला आक्रमण करायला बाध्य करू नका. तर सारखं त्यांच्यामध्ये हे बाचाबाची, वादावादी, सारखं एकमेकांच्या बाबतीत वक्तव्य करणं हे सुरू होतं. त्यामुळे कधी ना कधीतरी हे युद्ध सुरू होईल अशी धारणा सगळ्यांची होती, सगळ्यांना माहिती होतं.
सगळ्यांच्या लक्षात आलेलं होतं की असं होईल, पण इतके दिवस लागतील हे कोणाच्या लक्षात नव्हतं. ते नंबर 1 हा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा हा आहे की Ukraine ला आज जे भोगायला लागतंय, पूर्ण एक पिढी त्यांची वाईप आउट झालेली आहे. जवळजवळ 25 ते 30 लाख लोक देश सोडून निर्वासित झालेले आहेत. आणि त्यांनी 2014 मध्ये जेव्हा सरकार बदललं युक्रेनमध्ये, जे पूर्वी प्रो Russia सरकार होतं, तर ते अमेरिकेने तिथे जसं बांगलादेशमध्ये केलं, रिजीम चेंज ज्याला म्हणतात, आत्ता गेल्या वर्षी बांगलादेशमध्ये जे झालं तो प्रकार युक्रेनमध्ये 2014 मध्ये अमेरिकेने केला होता. बायडन ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजे ओबामा ऍडमिनिस्ट्रेशनच्या वेळेस हा प्रकार झालेला होता. तर त्यामुळे Russia कधी ना कधीतरी हे कारवाई करणार हे सगळ्यांच्या लक्षात होतं. पण हे जसं मी म्हटलं की ताकद त्यांची तफावत इतकी जास्ती होती, तर असं वाटलं होतं की Russia लगेच जिंकेल. पण मग त्याच्यातनं बरेचसे आता धडे सगळ्यांनाच मिळालेले आहेत की हल्लीच्या युगात नुसतं म्हणजे ताकद असणं, सैनिकी ताकद ज्याच्यात तुमचे खूप रणगाडे आहेत किंवा खूप मिसाईल्स आहेत, एअरफोर्स खूप मोठा आहे, हे सगळ्यांनी तुम्हाला युद्ध जिंकता येत नाही. कारण युक्रेननी ड्रोन्सचा खूप वापर केला. म्हणजे दिवसाला 150-150, 200-200 ड्रोन्स त्यांनी रशियाच्या रणगाड्यांवरती त्यांनी आक्रमण केलं आणि त्यांना थांबवून धरलं, थोपवून धरलं. त्यांचा जो ॲडव्हान्स होता, पुढे सरकण्याचा जो एक वेग होता तो धरला, थोपवून धरला. अशामुळे ह्या युद्धामधनं बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा देशांना धडे घेता आलेले आहेत. पण आता ही सद्य परिस्थिती ही पण आहे की युक्रेनची युद्ध करण्याची क्षमता आता पूर्णपणे संपलेली आहे. ते आता कोलॅप्स होण्याच्या मार्गावरती आहेत. आणि अशा वेळेस डोनाल्ड ट्रम्पचं निवडणूक होणं राष्ट्रपती, अमेरिकेचे राष्ट्रपती म्हणून, आणि त्यांनी हा पवित्रा घेणं की हे युद्ध संपलं पाहिजे, हे युद्ध कोणाच्याच पथ्यावर पडत नाहीये, कोणासाठीच याचा फायदा नाहीये, तर हे करूया. हे युक्रेनच्या दृष्टीने एका प्रकारे एक पळवाट निघालेली आहे असंही म्हणायला पाहिजे. हे बरेच लोक म्हणजे ऍक्सेप्ट नाही करणार. सगळे म्हणतील की रशियाला इथे अमेरिका सपोर्ट करून युक्रेनला वाऱ्यावर सोडतंय किंवा त्यांना युक्रेनला आता सपोर्ट करत नाहीये, पण तसं नाहीये. कारण सद्य परिस्थिती अशी आहे की युक्रेनची ताकद संपलेली आहे आणि जेवढं सगळ्यांनी मदत केली असली तरी सुद्धा Ukraine कधीही हे युद्ध जिंकण्याच्या परिस्थितीत नव्हतं. म्हणून ह्याच्यातनंच आता जो काय मार्ग निघेल तो निघेल असं दिसून येतं.
ट्रम्प यांनी ज्या वेळेला राष्ट्रपती पदाची शपथ घेतली होती त्यावेळेला पुढच्या 24 तासांमध्ये आपण हे युद्ध थांबवण्यासाठी प्रयत्न करू अशी त्यांनी एक वक्तव्य केलेलं होतं. पण त्याच्यानंतर सुद्धा फेब्रुवारी महिना उजाडलेला आहे तरी सुद्धा त्याच्यावरती तोडगा निघालेला नाही. आणि याचमध्ये त्यांची असणारी काही वक्तव्य ही Russia ला त्याच्या बाजूने आहेत असंही जगासमोर आलेलं आहे. तर नक्की परिस्थिती काय? कारण बायडन प्रशासन Ukraine ला सपोर्ट करतंय आणि आता ट्रम्प प्रशासन हे Russia च्या बाजूने झुकतंय असं एक सगळीकडे बोलबाला सुरू झालेला आहे. सत्य परिस्थिती काय आहे?
नाही, अगदी खरं आहे. कारण अमेरिकेची जी सिस्टम आहे ती एका माणसावरती निर्भर करते की तिथल्या सरकारचे निर्णय कसे घेतले जातात ते एक त्यांचा राष्ट्रपती, त्यांचा प्रेसिडेंट हे निर्णय घेतो आणि एका माणसामुळे किती डिफरन्स होऊ शकतो, किती त्याच्यात फरक पडू शकतो पॉलिसीमध्ये. म्हणजे हे 360 डिग्री टर्न किंवा यू टर्न झालेला आहे अमेरिकेच्या पॉलिसीमध्ये. जसं तू म्हटलंस की Russia च्या बाजूने अमेरिका झुकलेला आहे असं आता पूर्ण पूर्ण बोलबाला झालेला आहे. लोकांना असं वाटतंय की आता Ukraine ला वाऱ्यावर सोडलंय, जसं मी म्हटलं. पण हे खरं आहे की ट्रम्पचं म्हणणं हे आहे की अमेरिकेने आणि बाकीचे जे युरोपियन देश आहेत, जर्मनी, फ्रान्स, ब्रिटन, या सगळ्यांनी Ukraine ला उगीचच खोटी आशा दाखवून त्यांना असं म्हटलं की we will fight to the last Ukrainian. म्हणजे Russia च्या भीतीने, Russia च्या भयाने युरोपियन देशांनी Ukraine ला बळी पाडलं असं ट्रम्पचं म्हणणं आहे. आणि बऱ्याचशा जे न्यूट्रल ऑब्झर्वर्स आहेत त्यांचं पण हे म्हणणं आहे की याच्यात हकनाक बळी Ukraine चा गेला आणि युक्रेनियन लोकांचा गेला. कारण Ukraine चं सीमा Russia बरोबर असल्यामुळे Russia पश्चिमी दिशेकडे स्वतःचं एक्सपान्शन करेल आणि Europe ला त्याचा धोका उद्भवेल अशी भीती फ्रान्स, जर्मनी, UK, Poland या सगळ्यांना होती. आणि म्हणून त्यांनी Ukraine ला पुढे करून त्यांनी Russia बरोबर युद्ध केलं. तर असं म्हटलं जातं की हे Russia Ukraine युद्ध नव्हतं, हे Russia Europe चं युद्ध होतं किंवा Russia अमेरिकेचं युद्ध Europe मध्ये लढलं जातं, हे लक्षात घेतलं पाहिजे. तर अमेरिकेचे आताचे जे राष्ट्रपती आहेत Donald Trump, त्यांचं म्हणणं आहे की अमेरिकेने Europe साठी का लढावं किंवा अमेरिकेने Europe साठी पैसे का द्यावेत? $300 बिलियन आम्ही खर्च केले तुमच्यावरती किंवा Ukraine वरती, तर ह्याच्यात आम्हाला काय फायदा आहे? म्हणजे आम्ही जे आम्हाला आमचं मुख्य लक्ष जे आहे की चीनला कसा आळ घालायचा, चीनला कसं नंबर 2 वर ठेवायचं किंवा त्यांना कंट्रोलमध्ये ठेवायचं, हे न करता आम्ही Russia ला आपलं शत्रू मानलं, शत्रू नंबर 1 मानला आणि Russia च्या विरुद्ध Europe च्या द्वारे Russia च्या विरुद्ध मोर्चा उघडला. याचा कोणालाच फायदा झाला नाही. त्यांनी हे ओळखलेलं आहे की पुढचं जी कॉम्पिटिशन होणार आहे येत्या दशकामध्ये ती अमेरिका आणि चीनची. आणि जर चीनला थोडंसं कमजोर करायचं असेल, त्यांना दुर्बल करायचं असेल, तर Russia ला चीनपासून बाजूला घेतलं पाहिजे. कारण त्यांचं जे आता जे दोस्ती आहे, जी मित्रता आहे किंवा एकमेकांना सपोर्ट करण्याची जी एक त्यांची योजना आहे, त्या योजनेला म्हणजे हे कंट्रोल करण्यासाठी Donald Trump नी ही चाल चाललेली आहे, ज्याच्यामध्ये Russia ला त्यांना Europe मध्ये जे काय पाहिजे किंवा Ukraine च्या संदर्भात जे काय त्यांची मागणी आहे ती पूर्ण करून Russia ला आपल्याकडे करणं किंवा Russia ला चीनपासून बाजूला करणं, जरी अमेरिकेकडे नाही आलं तरी Russia ला चीनकडून बाजूला करून चीनशी डायरेक्टली मग कॉम्पिटिशन करायची, अशी त्यांची योजना आहे. त्या योजनेच्या अंतर्गत आता जे काय चाललंय हे चाललंय. आणि तुझं म्हणाले उशीर झाला किंवा एक महिना होऊन गेला, 20 जानेवारीला Donald Trump नी धुरा सांभाळली व्हाईट हाऊसमध्ये, एका महिन्याच्या आत असं आंतरराष्ट्रीय पातळीवरती इतक्या फास्ट पेसमध्ये कधीच घडामोडी होत नाहीत. आज Europe ला समजत नाही की त्यांनी कसं रिॲक्ट करावं. आपण बोलतोय आणि बहुतेक या आठवड्याच्या अखेर म्हणजे पुतीन आणि ट्रम्पची मीटिंग सुद्धा होऊ शकते 28 फेब्रुवारीच्या आधी आधी. इतकं लवकर कधीच आजपर्यंत झालेलं नाहीये. आपण ऍक्च्युली इतिहासाच्या एका अशा क्षणातनं जातोय सध्या, किंवा क्षणाचा आपण एक विटनेस आहोत की जे सेकंड वर्ल्ड वॉरच्या वेळेस झालं होतं 1945 मध्ये, तीच गोष्ट आता 2025 मध्ये होते, 90 वर्षांनी, सॉरी 80 वर्षांनी. तर हे लक्षात घेतलं पाहिजे की हे फार फटाफट होत आहे. जे काय डेव्हलपमेंट आता होत आहेत त्या खूप, म्हणजे इंग्रजीमध्ये एक शब्द आहे ब्रेक नेक स्पीड, त्या स्पीडनी होत आहे.
सर, याच नेमक्या प्रश्नावरनं Europe आणि अमेरिका यांच्यामध्ये नंतरच्या काळामध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता किती आहे?
पुष्कळ शक्यता आहे. आणि Europe ला आता समजत नाही की अमेरिकेने जर आपली छत्रछाया त्यांच्यावरनं काढून घेतली तर कसं याच्या पुढे आपण सर्व्हाइव्ह करायचं. कारण Europe नी आपली सुरक्षा ही अमेरिकेला आउटसोर्स केली होती गेले 70 वर्ष, 70-75 वर्ष. दुसऱ्या महायुद्धानंतर Europe चं नेटोच्या अंतर्गत Europe ची सुरक्षा ही अमेरिकेची जबाबदारी धरली गेली होती आणि त्यामुळे अमेरिका आपलं बजेट Europe मध्ये पण पुष्कळ खर्च करायचं, मिलिटरी बजेट जे होतं ते. Donald Trump नी पहिल्या आपल्या कारकिर्दीत सुद्धा हे म्हटलं होतं की अमेरिकेने का Europe ला प्रोटेक्शन द्यावं, कारण अमेरिकेने का खर्च करावा Europe वरती, तुम्ही स्वतःचं बजेट वाढवा, तुम्ही 1%च्या ऐवजी जीडीपीच्या 2% करा, 3% करा, पण स्वतःचं संरक्षण स्वतः करा. Russia जर तुम्हाला जर त्याच्यात धोका वाटत असेल Russia चा तर तुम्ही करा, आम्ही इतक्या लांबून का करायचं सतत, आम्ही काही जगाचे पोलीसमॅन नाही होत किंवा तिथे तुमचं संरक्षण करण्यासाठी बसलेलं नाही होत. America first, make America great again किंवा अमेरिका फर्स्ट त्यांनी जे म्हटलं होतं त्याच्या अंतर्गत ही पॉलिसी त्यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे Europe हादरलेला आहे, Europe चे नेते हादरलेले आहेत. आणि आता या आठवड्याच्या शेवटी शेवटी Europe चे 28 मोठे नेते दिल्लीत येत आहेत, त्यावेळेस जर आपल्याला अजून कळून येईल की काय त्यांची मनस्थिती आहे आणि पुढे त्यांची काय योजना आहे स्वतःच्या पायावर उभं राहण्याची आणि स्वतःचे संरक्षण स्वतः करण्याची.
सर, या सगळ्या घडामोडी एकीकडे घडत असताना याचा परिणाम इस्रायल आणि हमास यांच्या युद्धविरामावरती होण्याची कितपत शक्यता वाटते तुम्हाला?
नाही, जसं ट्रम्पने हेच म्हटलं आल्यानंतर, सत्तेवर आल्यानंतर, की ही सगळी जी युद्ध आहेत ही फ्युटाईल आहेत, ही अक्षरशः या युद्धांचं काही निष्पन्न नाहीये, त्या युद्धांमधनं काही निष्पन्न होणार नाहीये आणि उगीचच लोक इतकं लांबण लावतात या युद्धांना, तर हे थांबलंच पाहिजे. आणि ते ऑलरेडी त्यांनी म्हणजे व्हाईट हाऊसमध्ये सत्ता सांभाळण्याच्या एक आठवडा आधी त्यांनी इस्रायलला आणि हमासला सांगितलं आणि आता हमासला म्हटलं की तुम्ही जर हे ऍक्सेप्ट केलं नाहीत, जे काय टर्म्स तुम्हाला दिलेले आहेत शांती वार्तेमध्ये, त्या जर तुम्ही केल्या नाहीत तर पुढे काय त्याचे परिणाम होतील हे तुम्हालाच भोगायला लागेल, तर तुम्ही लक्षात ठेवा. ही धमकी त्यांनी ऑलरेडी दिलेली. त्यामुळे ते युद्ध थांबवण्याच्या मागे आहेत. ट्रम्पची एक मनस्थिती किंवा त्यांचा एक अप्रोच लक्षात घेतला पाहिजे की ते स्वतः आधी एक व्यापारी आहेत, स्वतः एक बिझनेसमॅन आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जगाला जर पुढे घेऊन जायचं असेल, इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी आणायची असेल तर जगामध्ये शांती राहिली पाहिजे आणि त्याच्यासाठी मी काही कुठलंही पाऊल उचलायला तयार आहे.
सर, याच्याच बरोबरीने आणखीन एक प्रश्न असा विचारावासा वाटतो की हे सगळं होत असताना किंवा या घडामोडी घडत असताना Russia आणि अमेरिका यांची चर्चा होत असताना त्याच्यामध्ये युक्रेनचा सुद्धा सहभाग असावा असा जो आग्रह धरला जातोय, हा आग्रह कितपत बरोबर आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, एका पातळीवरती हे आग्रह हा बरोबर आहे, पण युक्रेननी हा जो राईट आहे त्यांचा किंवा हे त्यांचं जो डिमांड आहे हे त्यांनी कधीच गमावलेलं आहे. कारण त्यांनी जेव्हा युद्ध सुरू केलं तेव्हा स्वतः न लढता बाकीच्यांच्यावरती किंवा बाकीच्या देशांच्या सामग्रीवर, बाकीच्या देशांच्या पैशावरती निर्भर करून त्यांनी रशियाशी युद्ध करण्याचा प्रयत्न केला. तर आता त्यांचं म्हणणं आहे की रशियाने नेहमीच म्हटलेलं आहे की हे युद्ध Ukraine बरोबर नाहीये, Ukraine is a puppet regime. हे ते युरोपियन देशांचं एक कठपुतली आहे युक्रेनचं, Zelenskyy, राष्ट्रपती Zelenskyy आणि युक्रेनचे बाकीचे जे काय सत्ताधीश आहेत हे सगळे युरोपियन देशांचे एक पपेट्स आहेत आणि अमेरिकाचे पण पपेट युरोपियन देश आहेत. त्यामुळे आमची जी लढाई आहे, Russia असं नेहमी म्हणत आलेली आहे की त्या लोकांशी, Ukraine एक छोटासा एक प्यादा आहे त्या पूर्ण चेस बोर्डमध्ये, म्हणून युक्रेनशी बोलून किंवा युक्रेनशी वाटाघाटी करून काही होणार नाही, कारण शेवटी डिसिजन दुसऱ्या युरोपियन कॅपिटल्समध्ये होणार, म्हणजे पॅरिसमध्ये, बॉनमध्ये किंवा लंडनमध्ये किंवा वॉशिंग्टन DC मध्ये. म्हणून त्यांचं म्हणणं आहे की त्या Zelenskyy ला याच्यामध्ये किंवा युक्रेनला या वाटाघाटींमध्ये सामील करण्यात काही अर्थ नाही.
सर, 3 वर्षांचा कालखंड म्हटला तर खूप मोठा आहे. जसं तुम्ही म्हणालात की युद्धहानी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाली. म्हणजे मला असं वाटतं दुसऱ्या महायुद्धानंतर झालेली ही सगळ्यात मोठी हानी आतापर्यंतची मानली जाते. पण तरी सुद्धा यातून सातत्याने तोडगा निघावा अशीच सगळ्या जगाची इच्छा आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. जसं तुम्ही म्हणालात की आपला हा कार्यक्रम होत असताना कदाचित या आठवड्याच्या शेवटापर्यंत Russia आणि अमेरिकेमध्ये चर्चा होण्याची सुद्धा शक्यता निर्माण झालेली आहे, तशी ती भेट होईल सुद्धा. पण त्यातून काय नक्की निर्माण होते आणि हे युद्ध नेमक्या कुठल्या पातळीवरती जातंय किंवा या युद्धासाठी नेमका कोणता तोडगा काढण्यासाठी प्रयत्नशील आहेत सगळे देश, हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. पण त्यासाठी थोडीशी कळ काढणं आता गरजेचं आहे. पण तरी धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.